चिखल ओहोळ गावात घडली अजीब घटना, ऐकावं ते नवलच. हा योगायोग म्हणावा की देवाची कृपा. ही घटना आहे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील चिखल ओहोळ या गावाची. चिखल ओहोळ येथील आबा सोनू सोनवणे यांचे दोन मुलं, एकाचं नाव अनिल, दुसरा समाधान. या दोनही भावांची लग्न एकाच मंडपात झाली. एकाच दिवशी म्हणजेच मागील वर्षी दिनांक 4/4/2024 रोजी झाले. अनिल यांचा विवाह कोमल यांच्याशी झाला. ज्ञानेश्वर सोमा सैंदाणे राहणार रोजी नगर अमळनेर यांची कन्या, तर समाधान यांचा विवाह रोशनी नामदेव यशवंत सूर्यवंशी राहणार भदाणे यांच्या मुलीशी झाला. परंतु निसर्गाचा चमत्कार म्हणावा की देवाची कृपा, ज्याप्रमाणे दोन्ही भावांचे लग्न एकाच दिवशी झाले, एकाच वेळेला झाले, त्याचप्रमाणे या दोन्हीही भावांना एकाच दिवशी एकाच वेळी दोघांनाही एकाच वेळी मुलगा व मुलगी जन्माला आले. मालेगाव तालुक्यातील क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालय येथे दोन्ही सुना या बाळंतपण झाल्यानंतर सासू सासऱ्यांना खूपच आनंद झाला. या गोष्टीची चर्चा संपूर्ण परिसरात सुरू आहे. आता प्रसंगाला मोठा योगायोगच म्हणावा लागेल. या परिवाराशी संपर्क साधला आमच्या S9 TV ने. बघूया सविस्तर वृत्तांत. S9 TV न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
हो तुला.
छान वाटतंय. एकाच दिवशी भाची बी झाली आणि भासा बी झाला आणि ते राहणारे मालेगावचे आणि मी राहणारो अमळनेरचे.
ताई, तुमचं नाव काय म्हटले?
माझं अनिताबाई संजय सोनवणे.
अनिताबाई संजय सोनवणे. आज काय वाटतं तुम्हाला, जे डिलिव्हरी झाली तुमची सूनबाई, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आनंदाचा दिवस आहे.
बरं, आम्ही जे ऐकलंय की एकाच दिवशी तुमच्या दोघं मुलांचा लग्न झालं होतं आणि एकाच दिवशी तुमच्या दोघं सुनांची डिलिव्हरी झाली.
डिलिव्हरी झाली.
हां, तर हा जो मुलगा आहे का मुलगी आहे?
हा, ही मुलगी आहे आणि तो मुलगा आहे.
ते कुठे ॲडमिट आहेत?
ते अमळनेरला.
आणि हे तुम्ही मालेगाव महिला महिला रुग्णालयामध्ये.
महिला.
किती वजन आलंय मुलाचं?
याचं 2.5 किलो आहे, त्याचं 2.75 किलो आहे.
ओके. ताई, कसं वाटतं तुम्हाला? छान वाटतं. ओके. इथं पूर्ण फॅमिली आपण बघू शकतो. बाई, आज मामा झालाय तू, तुला काय वाटतं?
खूप आनंदाचा दिवस आहे आज माझ्याकरता.
ओके.
किंवा एकाच दिवशी दोन भाचे हो.
दोन भाचे जन्माला आले.